मुखी साहेब ग्वालदासजी कट्यार ह्यांचा दुःखद निधनामुळे सिंधी समाजाचे मोठे नुकसान. गेल्या पंचवीस वर्षापासून सिंधी सेवासाठी स्वर्गीय ग्वालदास कट्यार सिंधी सेंट्रल पंचायतमध्ये सामील झाले होते. सन दोन हजार सालापासूनच ते शेवटच्या क्षणापर्यंत सिंधी सेंट्रल पंचायतच्या माध्यमातून समाजसेवेत सक्रिय भाग घेतला. सन दोन हजार सालापासून खजनीस, ऑडिटर, उपाध्यक्ष अशा विविध पदावर ते सिंधी सेंट्रल पंचायत गांधीनगर येथे समाजकार्य करीत होते. भूतपूर्व मुखी साहेब श्री भजनलाल डेमडा त्यांच्या निधनानंतर सन दोन हजार वीसला ग्वालदास कट्यार यांची बिनविरुद्ध अध्यक्षपदासाठी निवड करण्यात आली. मुखी साहेब पदवी निवड झाल्यानंतर ग्वालदास कट्यार यांनी सिंधी सेंट्रल पंचायतमध्ये सहा A C room, solar system, C C T V, Guru Nanak हॉलचे नूतनीकरण व सर्व उल्लेखनीय कार्य केले. वयाच्या अठ्ठ्याहत्तरव्या वयाच्या अठ्ठ्याहत्तर वर्षीही त्यांनी असे काम केले, जणू काही तरुणांना लाजवेल असं उत्साहनीय समाजकार्य करीत होते. त्यांच्याकडे एक उल्लेखनीय बाब होती. स्पष्ट बोलणारा, सर्वांना विश्वासात घेऊन काम करणारा मुखी साहेब म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. मुखी साहेब ग्वालदास कट्यार ह्यांचा दुःखद निधनामुळे सिंधी समाजाचे मोठे नुकसान झाले आहे. परमात्मा त्यांच्या आत्म्याला शांती देवो व त्यांच्या परिवाराला दुःख सहन करण्याची शक्ती देवो. Sindhu star News व शिवधामतर्फे ग्वालदासजी कट्यार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. जय झूलेलाल.